रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ह्या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र अध्याय पहिला आणि अध्याय दुसरा आज आपण श्रवण करणार आहोत. तर हे अध्याय पूर्णपणे मराठीमध्ये असणार आहे, मराठीमध्ये अर्थ आपण श्रवण करणार आहात. तर ज्यांनी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओ जे येणार आहेत ते पूर्णपणे जे सबस्क्रायबर्स आहेत म्हणजे जे मेंबर्स आहेत त्यांनाच दिसणार आहेत. तर पहिले हे एक दोन व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, नंतर ते मेंबर्ससाठीच असणार आहेत. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ज्यांना ऐकायचे असतील, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये काही सूचना असतील, काही सल्ले असतील, काही अभिवादन करायचे असेल किंवा काही सुचवायचे असेल तर नक्की मला कमेंटद्वारे तुम्ही कमेंट करू शकता, कळवू शकता. तर आता जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय पहिला. मंगलाचरण, शिष्यांच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ. तर प्रथम आपण श्री गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री पादश्रीवल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. हे गजानना, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही विश्वाचे प्रतिपालक आहात. जे तुमची भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. तुम्ही 14 विद्या व 64 कलांचे स्वामी आहात. तुमचे महात्म्य खूप थोर आहे, म्हणूनच सुरवर, मुनिजन व भक्तगण कार्यारंभी तुमचे पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे. तुम्ही बुद्धिदाते आहात, म्हणून तुम्हाला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे ग्रंथकार्य तुम्ही निजकृपेने पूर्णत्वास न्या. मला आशीर्वाद द्या, स्फूर्ती द्या. आई सरस्वती, मी तुम्हाला नमस्कार करतो. श्री नृसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत. त्यांच्या नावात तुमचे नाव असल्यामुळे तुम्ही मला अत्यंत प्रिय आहात. तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा आणि या ग्रंथकार्यासाठी मला मदत करा. सृष्टी उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहाराने सृष्टीचे नियमन करणारे भगवान शंकर या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना करतो.
माता पितांना नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायनदेव हे आमचे मूळ पुरुष म्हणजे खापर पंजोबा. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. आश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांच्या कन्या चंपा या माझ्या आई. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आनंदाने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे. आमच्या कुळावर पूर्वीपासूनच श्री गुरूंची कृपा आहे. त्यांची मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. त्यांच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती म्हणजे दत्तात्रेयांचे अवतार. ज्यांना आपले व आपल्या पुत्र पौत्रादिकांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांना हे गुरुचरित्र फलदायी होईल. ज्यांच्या घरी याचे नित्य प्रेमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल. त्यांचे मनोरथ पूर्ण होतील. त्यांच्या घरी इष्टकार्य सिद्धी होईल. सुख, शांती, समाधान नांदेल. त्यांच्या दुःख, संकटे, चिंता, पीडा, व्याधी यांचे निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरात जाऊन श्री गुरूंची आराधना केल्याने त्वरित इष्ट फलप्राप्ती होते. श्री गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप करणारे एक साधक म्हणजे नामधारक अन्य ग्रामी राहत असत. एके दिवशी त्यांच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली आणि ते गाणगापुराकडे वाटचाल करू लागले. ते श्री गुरूंना करुण वचनांनी एकसारखे आळवत होते. गुरुदेव, मी तुमचा दास आहे. तुम्ही माझी तळमळ जाणता. ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्यांचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाणार? वेद म्हणतात, गुरु हेच त्रयमूर्ती आहेत, भक्तांसाठी कृपासिंधू आहेत. कलियुगात ते नृसिंह सरस्वती नावाने विख्यात होतील आणि अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. गुरुदेव, त्या वेदवचनांना माझ्या बाबतीत खरे करून दाखवा. तुमच्या ठाई तीनही देवांचे गुण एकवटलेले आहेत. तुम्ही परमदयाळू आहात, म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे की जरी मला भावभक्ती माहीत नसली, माझे चित्तही स्थिर राहत नसले तरीही मला वेगाने पावा. कारण माझ्यासाठी माता पिता, आप्त बंधू, स्वकीय सर्व काही तुम्हीच आहात. गुरुदेव, तुम्ही माझे कष्ट व दैन्य हरण करा. तुम्ही सर्वज्ञ आहात.
मग माझ्या मनीचे दुःख तुम्हाला कळत कसे नाही? आणि घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुमची रीतच असेल तर मी तुम्हाला काय देऊ ते तरी सांगा. काहीतरी घेऊन मग देणे हा तर व्यवहार झाला, त्यात तुमचे काय औदार्य? देवा नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुम्हाला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावता? मी बालक तुमचा सेवक आहे, म्हणून माझ्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुम्हाला शोभत नाही. तुम्ही माझ्यावर रागवला आहात काय? मग माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? तेव्हा नामधारकांच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वत्सासाठी धावावे तसे गुरुनाथ त्यांच्यासाठी धावले. त्यांच्या दर्शनाने त्या शिष्यांची तळमळ एकदम शांत झाली. त्यांनी गुरुचरणांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्री गुरूंच्या भेटीने त्यांना खूपच आनंद झाला होता. त्यांच्या हृदयात श्री गुरूंची मूर्ती स्थिरावली होती. येथेच अध्याय पहिला समाप्त होतो. आता आपण सुरुवात करणार आहोत अध्याय दुसरा, संदीपकांची गुरुभक्ती. श्री गणेशाय नमः. हरिनाम घेणारे एक शिष्य श्री गुरुचरणांचे ध्यान करत मार्गाने कुठेतरी जात होते. दमल्यामुळे ते एका झाडाखाली विसावले. त्या निद्रेत भस्म, व्याघ्रचर्म आणि पीतांबर धारण केलेले एक योगी त्यांच्या स्वप्नात आले. त्यांनी नामधारकांच्या भाळी स्वहस्ते भस्म लावले व त्यांना अभयदान दिले. त्यामुळे त्यांना एकदम जाग आली. त्यांनी उठून भोवताली पाहिले, पण कोणीच दिसले नाही. ते आश्चर्य करत पुनश्च मार्गस्थ झाले. काही अंतरावर त्यांना स्वप्नातील योग्यांचे प्रत्यक्ष दर्शन झाले. तेव्हा ते आनंदाने पुढे धावले आणि त्यांना वंदन करून म्हणाले, हे योगीश्वर, हे भक्तांवर कृपा करणाऱ्या स्वामी राया, तुम्ही कोण आहात? कुठून आलात? तुम्ही कुठे राहता? योगी म्हणाले, माझे नाव सिद्ध, गाणगापूरचे नृसिंह सरस्वती हे माझे गुरु. मी नेहमी तीर्थयात्रा करत असतो. नामधारक म्हणाले, मीही श्री गुरूंचे नित्यध्यान करतो. मग माझ्या नशिबी ही कष्टप्रद अवस्था का? ते म्हणाले, नामधारक, तुम्ही त्यांची एकनिष्ठेने भक्ती करा, मग त्यांच्या कृपेचे तुम्हाला साक्षात अनुभूती येईल. पूर्वी ब्रह्माजींनी कलियुगाला श्री गुरूंचा महिमा सविस्तर सांगितला होता, तोच मी तुम्हाला सांगतो, ऐका.
सृष्टीच्या आरंभी भगवान श्री विष्णूंनी आपल्या नाभिकमळातून ब्रह्मदेवांना उत्पन्न केले. त्यांना चार वेद दिले व त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करायला सांगितली. त्याप्रमाणे त्यांनी विश्व निर्माण केले. चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली. मग त्यांनी काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केली. त्यांना क्रमाने पृथ्वीवर पाठवले. कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्प्रवृत्त व सन्मार्गी झाले. त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले. द्वापर युगाने आपल्या स्वभाव धर्माप्रमाणे पाप व पुण्य समसमान केले. त्यानंतर ब्रह्माजींनी कलियुगाला बोलावून घेतले. ते वृद्ध आणि वैराग्यशून्य होते. ते कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊनच आले होते. त्याने उजव्या हाताने स्वतःची जीभ व डाव्या हाताने शिश्न धरले होते. ब्रह्माजींपुढे अधोमुख उभे राहून ते म्हणाले, हे विधी, मी दुर्जनांचा मित्र व सज्जनांचा वैरी आहे. जे वाणी, रसना व कामवासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही. मग गुरुभक्त, शिवभक्त, हरिभक्त, सदाचारी, धर्म आचरणी यांच्यापुढे माझा काय निभाव लागणार? तेव्हा ते म्हणाले, काळजी करू नकोस. तू काळाला बरोबर घेऊन जा. तू भूलोकी जाताच लोकांची धर्म प्रवृत्ती निस्तेज होईल. सज्जनही पाप प्रवृत्त होतील. त्यांना तू पीडा दे. जे लोक तुला वश होणार नाहीत असे पुण्यवान सज्जन फारच थोडे असतील. निर्मळ मनाचे, निष्कपटी, निर्लोभी तसेच माता पिता, देव, ब्राह्मण, गुरु, गाई व तुळशी यांची सेवा करणाऱ्या साधूजनांना तू कधीही त्रास देऊ नकोस. ही माझी आज्ञा आहे. त्यावेळी कलियुगाने ब्रह्माजींना गुरूंचे स्वरूप व महात्म्य विचारले असता ते म्हणाले, गुरु हा शब्दच चारही मुक्तींची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हेच ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. देव कोपले तर गुरु रक्षण करतील, पण गुरु कोपले तर कोणीच रक्षण करू शकत नाही. गुरुभक्तीने जगाच्या रहस्यांचे आकलन होते. भक्ती, वैराग्य, सत्प्रवृत्ती वृद्धिंगत होते. गुरुमुखातून ऐकले म्हणजे शास्त्रार्थाचे व्यवस्थित आकलन होते. गुरूंच्या सेवेने कायिक, वाचिक, मानसिक शुद्धी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. मी तुला त्याविषयीची एक कथाच सांगतो, ऐक. पूर्वी गोदावरीच्या तीरी अंगिरस ऋषींच्या आश्रमात पैल ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत असत.
ते आपल्या शिष्यांकडून वेदशास्त्रांचा अभ्यास करवून घेत असत. एकदा सर्व शिष्यांना उद्देशून ते म्हणाले, माझे पूर्वजन्मीचे शेष पापभोग याच देही भोगायचे आहेत. त्यासाठी मी काशीला जाणार आहे. तिथे मला कुष्ठरोग होईल, मी आंधळा व पांगळा होईल. मला 21 वर्षे सांभाळावे लागेल. हे एक खडतर सेवाव्रतच असेल. त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझी सेवा करेल ते सांगा. ते ऐकून संदीपक नावाच्या शिष्यांनी, गुरुदेव, मी तुमची सेवा करीन आणि तुम्ही अनुमती दिलीत तर तुमचे सर्व पाप भोगही भोगीन असे सांगितले. ते ऐकून त्यांना परम संतोष वाटला. काही दिवसांनी वेदधर्म संदीपकांना घेऊन काशीला आले. तिथे त्यांना कुष्ठरोग झाला. त्या दुःखाने त्यांचा पूर्ण स्वभाव बदलून ते हट्टी, चिडखोर, उर्मट, क्रूर व शिवराळ झाले. त्यासमयी अनंत हालअपेष्टा सोसूनही संदीपक गुरुसेवेत तत्पर राहिले. ही त्यांची एकनिष्ठ सेवाभक्ती पाहून विश्वनाथांनी त्यांना दर्शन दिले आणि वरदान मागण्यास सांगितले. पण त्यांनी काहीच मागितले नाही. मग श्री विष्णूंनी दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ होवो असा आशीर्वाद मागितला. तेव्हा प्रसन्न झालेल्या श्रीहरींनी त्यांच्या गुरुभक्तीची प्रशंसा केली. ही गोष्ट वेदधर्मांना कळताच त्यांनी संदीपकांना वरदान दिले. शिष्योत्तम, तुम्ही काशीक्षेत्री चिरकाल वास कराल. तुमच्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल. वेदधर्मांनी त्यांची परीक्षा घेण्यासाठीच कुरूप धारण केले होते. त्यानंतर ते दिव्यदेही झाले आणि लोकांच्या कल्याणासाठी संदीपकांसह काशीतच राहिले. सिद्ध म्हणाले, नामधारक, गुरूंचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांची दृढ भावाने सेवा भक्ती करावी. गुरुभक्तांवर शिवप्रभू नेहमीच प्रसन्न असतात. येथेच श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा समाप्त होतो. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये अध्याय तिसरा व चौथा ऐकणार आहोत. आपण दत्त जयंतीपर्यंत आपले सगळे अध्याय श्रवण करून होणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काही सूचना असतील, काही सुचवायचे असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करू शकता. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त.